शिक्षण ही अनंत काळ चालणारी प्रक्रिया आहे. ती आनंददायी आणि कृतीयुक्त असेल तर यामध्ये विद्यार्थी मोठ्या उत्साहानं सहभागी होतात. शासनाच्या अभ्यासक्रमानुसार विद्यार्थ्यांना फक्त पुस्तकी ज्ञान न देता त्यांना व्यावहारिक स्वयंशिस्त आदींचं शिक्षण दिलं गेलं पाहिजे. त्यामधनं विद्यार्थ्यांची आकलन आणि निरीक्षण शक्ती वाढीस लागेल. याचा विचार करून पारनेर तालुक्यातील प्राथमिक आश्रमशाळा ढवळपुरी यांनी दरवर्षीप्रमाणे विद्यार्थ्यांची उद्योग आणि कृषी क्षेत्र भेट आयोजित केली होती. यामध्ये सर्व शिक्षक आणि इयत्ता पहिली ते सातवीच्या वर्गामधील सर्व विद्यार्थी मोठ्या उत्साहानं सहभागी झाले होते. शालेय पाठ्यपुस्तकांमध्ये उद्योगधंदे, लहान उद्योग, मोठे उद्योग आदींबद्दल माहिती देण्यात आली आहे. मात्र हे उद्योगधंदे किंवा कारखाने विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष पाहून त्याचा अनुभव घ्यावा म्हणून मुख्याध्यापक संदीप महांडुळे यांच्या मार्गदर्शनामध्ये शिक्षकांनी ही क्षेत्रभेट यशस्वी केली आहे. पारनेर तालुक्यातील ढवळपुरी फाटा येथील Krishinath green agency private limited या साखर आणि इथेनॉल निर्मिती कारखान्याला तसेच अंबिका नर्सरीला भेट देऊन विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष माहिती घेतली आहे. कारखान्याचे प्रशासन अधिकारी Shrinivas Kulkarni, H R assistant Shubham Ranbhor, head clerk Anil Thorat यांनी विद्यार्थ्यांना ऊस गव्हाणीमध्ये टाकल्यापासून ते साखर तयार होऊन ती गोणीमध्ये भरण्यापर्यंत आणि त्याची गोडाऊनमध्ये साठा करेपर्यंत सर्व प्रक्रिया समजावून सांगितली. यावेळी सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या विभागांमध्ये होणाऱ्या प्रक्रिया कशा चालतात याची माहिती दिली आहे. विद्यार्थ्यांनी अतिशय शिस्तीत आणि उत्साहानं कारखान्यास भेट देऊन माहिती घेतली. एवढा मोठा साखर कारखाना पहिल्यांदाच प्रत्यक्ष पाहत असताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच आनंद दिसत होता. यावेळी कारखान्यामध्ये तयार झालेली गरमागरम साखर सुद्धा खाताना विद्यार्थ्यांना वेगळाच अनुभव आलाय.
खा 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 ना साखर खा ना, अरे खा खा.
याप्रसंगी प्राथमिक आश्रमशाळा ढवळपुरीकडनं कारखान्याचे प्रशासन अधिकारी श्री कुलकर्णी यांना मुख्याध्यापक संदीप महांडोळे यांनी दोन वृक्ष भेट देऊन त्यांचे आभार मानलेत. या सर्व प्रक्रियेमध्ये मुख्याध्यापक संदीप महांडोळे यांच्याबरोबर शिक्षक लतीफ राजे, वसंत काळे, संतोष पटेकर तसेच राजाराम वाघ, प्रशांत पादीर, देवका पायमोडे, संदीप जाते, कृष्णा धुमाळ, अमोल बांगर, समाधान भुसारे, सनी काळे, रभाजी भागवत, गणेश लाकूडजोडे, सुरजसिंग वाणी, सुरेंद्र पाटील, श्रीमती मनीषा गर्जे, रशिदा तांबोळी, संगीता मोरे, भावना बेरड, सोनाली नारायणे लिपिक, अनिल गायकवाड, विठ्ठल बाचकर या सर्वांनी सहभाग घेतला.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.